श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव, कुबेरेश्वर महादेव की जय, भोले भंडारी की जय. चला, आता झाली पूजा झाली माझी. आता घरी जाऊन पटकन स्वयंपाक करतो. कालची एकादशी झाली, आजची बारस. भूक लागली आहे ना, खूप भूक लागली. तुम्हा सर्वांना पण उपास असेल ना एकादशीचा? कोणी कोणी उपास केला होता मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि काय ताई, अमायरा ताई, अमायरा बोरकर ताई, तुम्ही पण उपवास केला होता की नाही एकादशीचा? घेतलं बरं का तुमचं नाव व्हिडिओमध्ये? तुमची मला 2-3 वेळा कमेंट्स आली ताई, पण एकदा काय व्हिडिओ बनवायला सुरुवात झाली ना की मग कंटिन्यू आपला व्हिडिओ चालते, त्याच्यामुळे माझ्या लक्षातच राहिलं नाही. तर मग चला, आणि व्हिडिओ पूर्ण पहा है ना. आज आपल्या पिंकीच्या घराचं भूमिपूजन आहे. पिंकीचं घर नवीन बांधकाम झालं ना सुरू, तर तिचं आज त्या घराचं भूमिपूजन आहे. तर मस्त व्हिडिओमध्ये मजा येणार आहे आज. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट्स करा. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा. चाल बाई, वरण भाताचा कुकर लावून देतो आणि वांग्याची भाजी करतो. भूक लागली शिना बबण्याच्या बाबाले, आता येतीनच बबण्याचे बाबा. कर लवकर, कर लवकर. काय एवढं दिवसभर फराळाचं खाल्लं बबण्याच्या बाबानं, पण तरीही तसंच आहे, तरीही स्वयंपाक करावंच लागते लवकर. असं नाही की काल दिवसभर फराळाचं खाल्लं तर मग आजाचा उशीर पाशीर झाला तर चालते, पण नाही ना, एक दिवस उपाशी राहू शकत नाहीत बबण्याचे बाबा, एक दिवस उपाशी राहू शकत नाहीत. असा कसा उपास आहे? नका करू म्हटलं तर ऐकतही नाहीत. हां, एकादशी दुप्पट खाशी, काय कामाचा तू उपास? नाही केला तर पुरते बापा, हां जेवण केलं तर पुरते.
शांता, झाला का स्वयंपाक झाला? हा, वाढ बरं लवकर लवकर वाढ बरं ताट, भूक लागली, जोरात भूक लागली आता.
हां तेच म्हटलं, आले कसे नाही म्हटलं अजून, तुमची वाटच पाहून राहिली होती मी. मला वाटलंच ना, मला वाटलंच तुम्ही येसान आता आणि नांदा लावसान, भूक लागली भूक लागली. थांबा ना आता जराशी, का थांबा ना आता. काल तर दिवसभर फराळाचं खाल्लं तरी बी तुम्हाला इतक्या लवकर भूक लागलीच काय?
अरे तू इथं न्यारीच गोष्ट आहे म्हणा. हा, दिवसभर फराळाचं खाल्लं म्हणजे तू तर काही आहे म्हणजे काय काय उपाशी मारता का आम्हाला घरातल्या लोकांनी तू आता? हा, आणि शेवटी फराळाचं फराळाचं असते ते, जेवणाची बरोबर होते काय? चल लवकर स्वयंपाक कर. हा, आणि चांगली वांग्याची भाजी करतो तरीची चांगली वरण लावजो तू पाय ना.
हो करतो मी, सगळं करतो. अर्ध्या अर्धा घंटा द्या फक्त मला आता, अर्ध्या घंट्यात स्वयंपाक करून फेकतो मी. आता नांदा नका लावू हं? आणि अर्ध्या घंट्याच्या पहिले येऊ नका, बसा त्या हालात जाऊन, मी देतोच तुम्हाला आवाज मग स्वयंपाक झाला की.
हो कर मग, लवकर लवकर कर मग जरा. त्या मुरलीच्या घराचं भूमिपूजन आहे आज, तर तिकडे झाला की मग तुम्हाला अजून दोघीले. हा, तर लवकर लवकर कर मग, भूक लागली आहे मला, लवकर लवकर करा, आता टाइमपास करू नको. आणि त्या मुरलीला सगळे पैसे देऊन दे, त्याच्या हाती देऊन दे सगळे पैसे, आपस तुझा हिशोब टिशोब पाहत बसीन.
हो करतो मी, लवकर लवकर करतो ना. आता तुम्ही जा ना आता इथून, इथून जासान नाही तर कशी काय लवकर लवकर करीन मग मी? इथंच टाइमपास करून राहिले. मला वाटलंच ना, मला वाटलंच ना की बस उपास झाला की दुसऱ्या दिवशी लगेच भूक लागते. असं जरासं काही हे नाही आहे की बा आता ठीक आहे, आता कालचा उपास झाला तर मग आता शांत देत का काय काय काहीच नाही. हे देव धरम देवपूजा घरातले कामं धंदे काहीच नाही. उठले की पहिले त्या स्वयंपाकाकडे जा लागते.
अहो शांताबाई, मी करू का काही? हा, मी करतो ना काही, मी पोळ्या करतो, तुम्ही भाजी करा मग. शांताराम बोले भूक लागली ना?
अहो नाही हो बबिता, मला काय हो, सवय आहे मला, अर्ध्या घंट्यात स्वयंपाक करतो मी. आणि बाबा बाबाला तशीच सवय आहे बरं बाई, रोज त्याला घाई असते जेवायची, तेच नको घेतो टेन्शन. आणि तू जाय ना, ते आज त्या घरात ते भूमिपूजन आहे ना, मग ते मिस्त्री लोक येते ना, जाय ना मग तिथं तुझं काम आहे ना तिथंचा. आणि काही पूजेचं ताटगीट काढून नेजो घरून, नारळ नेजो. हां, तयारी गियारी करा तुम्ही. स्वयंपाक केला आणि बबनाच्या बाबाला जीव घातलं की येतोच मग मी. आणि तिकडून आलो की आपण जेवण करू मग. हां जाय तू, ते तिकडचं पाय तू पहिले, इकडं नको तू टेन्शन घेऊ, करतो मी. माझ्या रोजचंच काम आहे बबिता हे, मला काही जड नाही ते काम, बातच करतो मी. पण हे पाय, पिंकीला पाठवून दे ना. हां, पिंकीला पाठवून दे, सगळ्या बाहेर बोलावून घेऊन ये म्हणा बेटाड्यातल्या, पूजा करायला लागते तर. हां, आणि ते बामण बुवा आले का तेही पाहिजे, जाय विचार मग त्या मुरलीले. आणि पिंकीला झाडचं बरं आठवणी ना, मग अजून बाया म्हणतील की आम्हाला बोलावलं नाही, आम्हाला बोलावलं नाही. आणि हा पाय डब्बाही सांगतो पिळायचा, नारळ सांगतो. हां, आठवणी आठवणी सांगतो बाई सगळं.
हो शांताबाई, पेढा डब्बा आणला ना पिंकीच्या बाबानं. हो, नारळी सांगितलं सांगितलं मी तसं. पूजेचं सगळं सामानही काढलं. तुम्ही चला फक्त लवकर आता, आणि बायाला झाडायला पाठवतो मग मी पिंकीले.
अरे बापरे, किती लेट झाला आज मला, किती लेट झालं. प्रिया, ए प्रिया, अटपलं की नाही तुझं? हा, पटकन टिफिन भर माझा, मला उशीर होत झाला, खूप उशीर झाला मला आज.
अहो झालं झालं, थांबा आणतेच.
हिचं काही अटपत नाही. एक काम करतो, पहिले फोनच लावून देतो बॉसली, तर अजून कल्ला करत बसीन बॉस म्हणजे किती उशीर झाला. पहिलेच फोन करून देतो आणि सांगतो की आज उशीरच होईन यायले मला.
मंगेश दादा तर मस्त मस्त फोन पाहू राहिला. प्रिया वहिनी कुठे गेली? प्रिया वहिनी अंदर असेल ना, अंदर असेल ना स्वयंपाक खोलीत. मंगेश दादासाठी डबा बनवत असेल प्रिया वहिनी. आ मंगेश दादा, आ मंगेश दादा, प्रिया वहिनी कुठे गेली रे?
अरे पिंकी, रुपाली, या या. काय म्हणतो ती? हा, काय म्हणून राहिली?
अरे मंगेश दादा, प्रिया वहिनी कुठे आहे? प्रिया वहिनी?
प्रिया वहिनी माया खिशात. हा, हा.
अरे मंगेश दादा, गंमत करू राहिला का? सांग ना, प्रिया वहिनी कुठे आहे, सांग ना.
अरे पोरी हो, प्रिया वहिनी स्वयंपाक खोलीत आहे. हा, स्वयंपाक करताय प्रिया वहिनी, जा जा घरात आहे प्रिया वहिनी.
अरे पिंकी, रुपाली, दोघी पण तुम्ही सोबत सोबत कसं काय आलाय? काम होतं का काही? मला आवाज दिला ना तुम्ही?
अरे वहिनी, पिंकीच्या घराची पूजा आहे, तुम्हाला आणि गंगा काकूला बोलावलं.
हो का? पण आई तर घरी नाही आहे, आई तर मार्केटमध्ये गेल्या बाबासोबत. मग आता कसं?
मग तुम्ही तर आहे ना वहिनी, तुम्ही चला ना आमच्या सोबत पूजा करायला.
नाही हो पिंकी, मी कशी काय येऊ? आई घरी नाही आहेत ना. आई येतील घरी तर मग आईला विचारलं नाही मी. आई नाही, आईच्या माघारी नाही येत मी, आई ओरडतील मला. मग आई आल्यावर ना आई मी आम्ही दोघी जणी येऊ मग.
अरे वहिनी, चला ना वहिनी, काहून घाबरता तुम्ही एवढे? गंगा काकूला चला ना प्लीज वहिनी, चला ना.
जाय प्रिया जाय, पोरी एवढ्या नांदा लावून राहिल्या तर जाय. आईला सांगून देतो मग म्हणा, पोरी आल्या तर बोलवायला तर गेली म्हणा, सांगून दे आईले, काय करत नाही आई.
अहो नाही ना, पण आईला माहीत नाही ना, आई ओरडतील ना मग.
नाही ओरडत, जाय तर पूर्ण नांदा लावून राहिल्या जाय.
बरं मग 10 मिनटं थांबा, तुमचे दादा ऑफिसला गेले की येते मग मी.
चला घ्या लवकर.
महाराजी, महाराजीला सर्दी झाली वाटते. काय बापा, काल उसळावर दही जास्त खाल्लं वाटते महाराजी.
अरे हो गड्या शांताबाई, <laughs> ते थोडस कसं पाण्यात थोडंसं ओला झालो मी आणि बस मग ते काल उपास एकादशीचा, त्याच्यानं ते दही ताक खाण्यात आलं, त्याच्यानं झालं बस सर्दी मध्ये. चला घ्या बरं, चला मुरली भाऊ, चला घ्या, कोण करते पूजा, घ्या लवकर चला पटपा पटापट, मग दुसरीकडे सत्यनारायण करायचं आहे मग आता.
हो हो, शांतावहिनी या ना, समोर या ना. घ्या घ्या, तुमच्या हातून उद्या पूजा आता.
नाही नाही बापा, माझ्या हातून कशाले, तुमच्या हातून करा, तुमच्या हातून, हिच्या हातून बबिताच्या जोड्यानं करा पूजा दोघं जण, माझ्या हातून नाही.
नाही नाही, आमच्या हातून कशाले, काही बोलून राहिले तुम्ही तर. नाही, पूजा तुमच्याच हातून होईल असं नका म्हणू तुम्ही आता. नाही नका म्हणू, आमचं पहिले ठरलं होतं बबिताचं माया की शांतावहिनीच्या हातून पूजा होईल.
हो माय शांताबाई, तुमच्या हातून उद्या बाई पूजा आता, हा? नाही नका म्हणू, आमचं दोघांचं पहिलेच ठरलं होतं की तुमच्या हातून पूजा करायची.
हो हो शांतावहिनी, बरोबर बोलते बबिता. हां या समोर या बरं, घ्या करा पूजा करा तुमच्या हातून उद्या माई बाई. तुम्ही एवढा पुढाकार घेतला प्रत्येक कामात, त्याच्या एवढा सहारा केला त्याला, आणि तुमच्या हातून कोण नाही पूजा, तुम्ही कोण मागं मागं राहता, हा तर अधिकार तुमचाच आहे. हां किती सहारा केला तुम्ही, बापरे खरंच. मुरलीच्या पाठची मुरली माझ्या पाठचा आहे, मी मुरलीची सख्खी बहीण आहो. पण एवढं मी नाही केलं एवढं तुम्ही केलं. काय बाई तुम्ही इंदुबाई, हां असं बोलून मला परक करून राहिल्या गड्या. माया सगळं केल्यावर सगळं म्हणजे म्हणजे केलं म्हणजे मी काही असं म्हणजे मी असं येणं नाही केलं की माझ्या मोठेपणा वा का माय मला काही देखावा नव्हता करायचा. माझ्या स्वभावाचा इंदुबाई तो माझ्या स्वभावाचा आहे. म्हणजे माझ्यासमोर जर कोणाचं काही होत असलं ना, वाकडं म्हणा काही म्हणा, तर मला त्याचं म्हणजे पावल्याच जात नाही. आणि मी काहीच नाही केलं, मी काहीच नाही केलं, सगळं काही तेनच केलं बापा, फक्त कारण मी झाली एवढंच आहे की प्रत्येक वेळेस ते जसं जसं मला सल्ला विचारतात, काही कुठं काम वाढलं द्यायचं की ते ते त्याला मी देतो बापा. आणि कोणालाही चांगले सल्ला देणं देतो मी, कोणालाही चांगले सल्ला देणं हेच माझं काम आहे. म्हणजे मी कधीच कोणाला वाईट वाईट सांगत नाही, चांगलंच सांगतो. तर ते माझ्या स्वभावाचं आहे. असं नाही मुरलीन बबिताच नाही, तर गावात प्रत्येकाले मी चांगले सल्ला देतो. माझ्यासोबत कोण कसंही वागो, पण मी माझ्या कर्तव्य चांगल्या प्रकारे पार पाडते इंदुबाई. तर तू इंदुबाई तुमच्या हातून होऊ द्या ना पूजा, हां तुम्ही मोठे आहात.
मस्त केलं भाऊ. हा, मस्त आखलं. पण काय इंजिनियर चढून केला का भाऊ नकाशा तयार आहे प्लॉटचा? बांधकामाचा इंजिनियर बोलावा लावायला वाटते नाही बांधकामासाठी?
अरे नाही नाही बाई, इंजिनियर कशाचा मोना बाई, हा मास्तरीन बाई, इंजिनियर कशाचा बापा गरीबाचा. नाही, आपले शांताराम भाऊ, शांताराम भाऊ, आपले आपले गुरुजी, हा आपले श्रावणीचे पप्पा, बस दोघा तिघाची सल्ला आहे बा आपल्या गावातल्याची. बाकी इंजिनियर इंजिनियर काही नाही. आपल्या गावात इंजिनियरच्या दिमाग आहे सगळे जवळ, इंजिनियर कशाला पाहिजे? आणि जास्त काही मोठा आपल्या नाही, आपला दोनच खोल्या आहेत बा.
काहून चार खोल्या म्हणत मला इथं बबनीचे बाबा, चार खोल्याचं आखलं म्हणे.
ओ my नाही ओ my बाई शांताबाई, चार खोल्याचं आकलं होतं माय, माय दोन खोल्या करायला लावल्या. चार खोल्याला किती मोठा खर्च लागते शांताबाई. आणि कशाला पाहिजे एवढं मोठं आपल्याला? बस झाल्या दोन खोल्या. हायच कोण व, आम्ही दोघं आणि पिंकी आणि लगे समजा मामाजी, बस दोन खोल्यात होऊन जाते. आता लोक तर माझ्या झोपड्यात आयुष्य काढलं, आता दोन खोल्या बी आम्हाला बंगल्यासारख्या वाटतात.
अहो नाही हो बबिता, अव अलग सलग पाहिजे बाई. हा, अलग सलग खोली पाहिजे. आता पोरगी मोठी होऊन राहिली, ती देर देराणी नंदा हा पाहुणे राहून येतात, पाहिजे. हा, बेडरूम नाही पाहिजे का तुम्हाला बेडरूम? <laughs>
हा बाबा, माझ्यासाठी बी मस्त खोली काढता एक, आणि त्याच्यात मी सगळं पिंक पिंक कलरचं लावीन, मग मला स्पेशल खोली काढा.
बरं बरं, आमच्या पिंकूबाईसाठी स्पेशल खोली काढायला लागते काय? बरं बरं, एक खोली अजून बांधू, काही हरकत नाही.
सांग बाई या पोरीचे शोक सांगा आता बापाला टाकते का खर्चात? अहो कायची हो स्पेशल खोली? हा, हे सगळं झालं माय, डोक्याच्या वर पाणी चाललं ना. हा बाबा पोरीच्या म्हटलं ना नाचते बरं बाई.
अव करू दे बबिता, अव आता होते बाई व. हा, एकात एक बांधकाम होते, खर्च कमी येते. मग ते अलग अलग बांधशील की नाही मागं पुढे तर खर्च जास्त लागते. पण किती बांधकामाचं कुठं ना पुरते. आता आता होऊन राहिलं तर होऊ दे, आता येते बरोबर पैसा येते आणि सगळंच येते. तू फक्त टेन्शन नको घेऊ, सगळं व्यवस्थित होते. मग मी तिला तेच म्हणून राहिली इंदुबाई की सगळं काही होते. आता पुरं गाव त्या मदतीला धावून आलं बबिता, तरी टेन्शनच घेतं. हा, आता स्वाभिमान आहे त्या अंदर माहिती आहे मला, तुला नाही घ्या वाटत नाही आमचे पैसे, पण देऊन दे जो बाई, आमचा एक एक रुपया फेड जो बस. पण आता सध्या शिकतं घे. पण हे बाई बचत गट म्हणूस तू तर बचत गटाचा साहेब येऊन राहिला बरं काय उद्या, तर बचत गटात नाव टाकलं ती. आता पाहू तुला भेटते का नाही भेटत. साहेबाले बोलावलं म्या, तर सगळ्या बायाला सांगून राहिली आत्ताच, उद्या बचत गटाचा साहेब येऊन राहिला तर सगळ्या बायाले, सगळ्या बाया माझ्या घरी उद्या या 5 वाजता संध्याकाळी, मिटिंग आहे बचत गटाची.
काय बोलून राहिली शांता? उद्या येऊन राहिला का बचत गटाचा साहेब? मग माया बी नाव देऊन दे ना बचत गटात.
शोभाबाई तुमचं वय हां वयात नाही बसत तुम्ही. तुम्हारे बहू का लाना सिर्फ आधार कार्ड, तुम्हारे तुम्हारे बहू बैठ जाती उसमें, तुम्हारे बहू का दिखाते फिर.
हाँ वही तो, बहू का आधार कार्ड लेके आऊँगी मैं, और बहू को भी साथ में लेके आऊँगी और विजय को भी साथ में लेके आऊँगी, है ना, सबको साथ में लेके आऊँगी, फिर मेरा पूछना तू.
नाही नाही, एवढं नका आणू, फक्त बहुले आणजा तुमच्या, विजयला नाही आणलं तरी चालते. अजून कशातच काही नाही भेटते का नाही भेटत पहिले ते पाहावं लागेल बचत गट आपल्याला.
छान झालं हं, पिंकीचं घर छान झालं. मला बोलायला आल्या होत्या ना पिंकी, चला वहिनी चला वहिनी, मस्त झालं. ओ my, तू कोई आली बा प्रिया? माय ध्यान नाही बिचारे तुझ्यावर. माय मागून येऊन टुपकून उभी राहिली. हा, आणि तुझी सासू, तुझी सासू नाही आली बा? शांता काकू, आई मार्केटमध्ये गेल्या. मग पिंकी आल्या होत्या बोलवायला, म्हटलं म्हणजे तुम्ही चला वहिनी, आई आई नाही तर काकू नाही तर, म्हणून आली मग मी. बरं केलं ना आली तर, बरं केलं का हो. आता चांगली राहते होती सासू ती सांग प्रिया, का तशीच करते माय बाई? ना आता जाऊ दे ना काकू, आता काय स्वभाव असते काय काचा. आणि तसं चांगलं आहे, आई मनानं चांगलं आहे, फक्त ते त्यांचं बोलणं आहे थोडंसं हे म्हणजे मनाला लागून जाते त्यांचं बोलणं, जे शब्द असे रुततात माझ्या मनाला रुततात, पण स्वभाव त्यांच्या मनात काही नाही आहे. नाही बा माय, मी संबंध केला मला बोललं खराब वाटते बिचारे. तू आईच्या घरून आली जाऊन अशीच करून राहिली तुझी सासू. त्याचाच तपास तर मी लावीनच की कुठे पाणी मुरलं, हां कुठे पाणी मुरलं की अचानक कसं काय गंगूच्या स्वभावात एवढा फरक झाला. ते हाय तर थोडीशी ते तिरकटच आहे, तिरकामगिरी किरबातच उतरते ती, पण एकदमच तिच्यात फरक झाला, एकदमच तिनं म्हणजे एकदमच रंग दाखवून दिले, तर हे पाणी कुठे मुरलं त्याचा शोध तर मी लावीनच.
अरे या ना बा लवकर, मला उशीर होऊन राहिला ना, या ना पटकन पूजा करायला.
अरे हो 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 महाराजजी. अरे शांतावहिनी या ना लवकर, या ना, घ्या ना पूजा करून.
बरं बापा मुरली, तुम्ही काय ऐकसान नाही बापा, काय बापा येतो.